लेके हल्ला बोल, कपड़ा लेके हल्ला बोल, बोलता क्यों नहीं? हल्ला बोल, इधर से बोल, हल्ला बोल, उधर से बोल, हल्ला बोल। संजय गायकवाड गुन्हा दाखल
भीम शक्तीचा संजय गायकवाडला अटक अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
संजय गायकवाडला अटक होत कशी नाही?
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे होत कशी नाही?
झालीच पाहिजे.
बोल दलित जातीवाद पे
हल्ला बोल, हल्ला बोल.
बोल मेरी बहना, अरे बोलता क्यों नहीं?
हल्ला बोल. हल्ला बोल.
झंडा लेके, अरे जूता लेके, चप्पल लेके, अरे बोल मेरे भैया, अरे
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल.
बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडला अटक
झालीच पाहिजे.
बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड गुन्हा दाखल. संजय गायकवाड मुर्दाबाद. आणि आम्ही नवीन नाही आलो पोलीस स्टेशनला, चाळीस चाळीस वर्ष झाले आम्ही चळवळीत काम करतो. तुम्ही तुमचे वरिष्ठ पहा कसे बोलता ना तुम्ही पहा, ते वरिष्ठाकडून शिका काही.
आम्ही काय वाईट बोललो?
तुम्ही काय सांगू राहिले आम्हाला?
दोन ओळीचा मजकूर लिहून साहेबांना निवेदन अटॅच करून त्यांचे शहराध्यक्ष यांची वैयक्तिक तक्रार ते याला अटॅच करून.
नाही नाही निवेदन. या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी क्षमतेपेक्षा जास्तीचं दूध बटर काही कुत्र्यांना या ठिकाणी पुरवलं, त्यामुळे कुत्रे संपूर्ण Maharashtra मध्ये भुकत आहेत. संजय गायकवाड नावाचा हा जो कुत्रा यापूर्वी ॲट्रॉसिटीच्या विरोधातही बोलला होता, तो त्यावेळेस बोलला होता की ज्या गावामध्ये ॲट्रॉसिटी दाखल होते त्या पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचे गुन्हे दाखल करा फिर्यादीवर, आणि जर ठाणेदार गुन्हा दाखल करत नसेल त्यांच्यावर तर मला फोन करा, मी दहा हजाराची फौज घेऊन येतो आणि संपूर्ण ॲट्रॉसिटीची फिर्याद देणारं गावचे गाव झोडून काढतो. इतका मस्तावलेला, इतका मस्तीत असलेला हा आमदार फक्त गृह मंत्रालयाच्या आशीर्वादाने तो संपूर्ण Maharashtra ला चेतावणी देण्यासारखं त्या बुलढाण्यात बसून तो भुकत असतो. शिंदेंनी Maharashtra भर असे लोक सोडलेले आहेत, आमच्याकडेही काही आहेत शिंदेंनी सोडलेले काही कुत्रे जे मी कायद्याला जुमानणार नाही. पोलीस आयुक्तांसमोर म्हणतात की तुम्ही बारा वाजेनंतरही ढोल वाजवा, भाषणं करा, लाऊडस्पीकर चालू ठेवा. मी पोलीस आयुक्तांना सांगेन, पोलीस आयुक्तांचं पद एवढं संवेदनशील आणि एवढं महत्त्वपूर्ण असल्यानंतर आणि कायदा सुव्यवस्थेची सर्व जबाबदारी पोलीस आयुक्तावर असताना त्यांच्यासमोर एक आमदार असा मस्तावलेलं वक्तव्य करतो, पण त्या आमदारावर कुठलीही कारवाई होत नाही.
त्याचप्रमाणे या संजय गायकवाडनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये संताप निर्माण झालेला आहे. त्यामुळे आमचे नेते चंद्रकांत हंडोरे साहेबांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर गुन्हे दाखल करा आणि त्याला अटक करण्याची मागणी करा. जोपर्यंत गुन्हे दाखल होऊन त्याला अटक करत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन चालू राहू द्या.
आज भीमशक्तीच्या वतीनं हंडोरे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण Maharashtra भर जिल्हा स्तरावरती, तालुका पातळीवरती आज या तीव्र आंदोलनाचं, निदर्शनाचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
एक मिनिट.
त्याचं कारण असं की बुलढाण्याचे शिंदे सेनेचे जे आमदार आहेत संजय गायकवाड यांनी राहुलजी गांधी यांच्याबद्दल अतिशय घृणास्पद असं प्रक्षोभक वक्तव्य केलेलं आहे आणि ते वक्तव्य खाजगीत न करता पत्रकार परिषद घेऊन जाहीर निवेदन दिलेलं आहे त्यांनी की जो कोणी राहुलजी गांधी यांची जीप छाटून आणेल त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी वैयक्तिक घोषित केलेलं आहे. हा स्वतः लोकप्रतिनिधी असलेला माणूस आहे. सभागृहामध्ये शपथविधी घेताना त्याला काय बंधन आहेत याची त्याला जाणीव नाही. लोकप्रतिनिधींना अशा पद्धतीचे वक्तव्य करणं म्हणजे जाणीवपूर्वक अराजक निर्माण करण्यासाठी लोकांना उद्युक्त करणं असा त्याच्यातला भाग होता. राहुलजी गांधी यांनी गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदरपासून ज्या पद्धतीने या भारत देशामध्ये संविधानाची सुरक्षा करण्यासाठी, लोकशाही मूल्यांचं जतन करण्यासाठी जे एक जनतेचं युद्ध या देशामध्ये पुकारलेलं आहे आणि त्या युद्धामुळं त्यांना जे काही राक्षसी बहुमत पाहिजे होतं ते देखील मिळू शकलं नाही. ही खरी मोदी शाह आणि संघाची अडचण आहे, डोकेदुखी आहे. आणि मग अशा पातळीवरती आज ते विरोधी पक्षनेते झाल्याच्या नंतर आज सभागृहामध्ये सबंध जनतेच्या, भारतवासियांच्या, सामान्य माणसांच्या प्रश्नाला वाचा फोडतायत. आज ते असे प्रश्न विचारतायत की त्याची उत्तरं भाजप, संघ आणि मोदी शाह यांना कुणाला ते देता येईना. म्हणून राहुलजी गांधी यांचं चारित्र्य हनन करणं, त्यांचं प्रतिमा हनन करून त्यांना कशा पद्धतीनं बदनाम करण्यात येईल या पद्धतीची खेळी बीजेपीच पडद्यामागून या साऱ्या गोष्टी करत आहे. आणि भाजपापाशी फक्त संजय गायकवाडच नाही तर असे अनेक लोक आहेत. भिडे आहे, मिलिंद एकबोटे आहे, गुणरत्न सदावर्ते आहे. योग्य वेळी एक एक माणसाला ते बा समोर आणून त्याच्यामार्फत अशा पद्धतीचे विधानं कर
दादा, आता आता तुमची तक्रार काय आणि जर तक्रार दाखल केली नाही तर काय करणार, काय भूमिका आहे, तेवढं थोडक्यात सांगा.
तर अशा प्रवृत्तीच्या लोकांच्या विरोधामध्ये आज भीमशक्तीच्या वतीनं आंदोलन करत असताना आमची तक्रार आम्ही लेखी स्वरूपातही दिलेली आहे आणि निवेदन दिलेलं आहे. वैयक्तिक तक्रार देखील शहर अध्यक्षाच्या नावाने दिली. ती तक्रार अशी की अशा पद्धतीचं प्रक्षोभक वक्तव्य करून आमच्या सर्वांच्या भावना दुखावलेल्या आहेत. राजीव गांधी यांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे, राहुलजी गांधींच्या, त्याच्यामुळं या आमदाराला त्वरित अटक करावी, त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. तसं बुलढाण्यात त्यांच्यावरती झालेलं आहे, परंतु त्याला अटक झाली नाही. आमचं मागणी अशी की त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी. जर अन्यथा या पद्धतीनं सरकारनं, शासनानं, प्रशासनानं, पोलीस यंत्रणेनं जर त्याचा विचार केला नाही तर भीमशक्ती संघटनेच्या वतीनं येत्या नजीकच्या काळामध्ये एक आठ दिवसाच्या नंतर भव्य असं राज्यव्यापी आंदोलन आम्ही करू आणि त्या आंदोलनाच्या नंतर जी काही मग उपद्रव मूल्य निर्माण होतील त्याला शासन जबाबदार राहील, हे भीमशक्तीच्या वतीने आम्ही आज सांगतो.
Okay, cut.